जय शंभूराजे, जय शिवाजी. सुनील दत्त यांचा जन्म सहा जून एकोणीसशे एकोणतीस रोजी बलराज रघुनाथ दत्त या नावाने झाला. ते भारतीय चित्रपटसृष्टी आणि राजकारणातील अत्यंत मान्यवर आणि आदरणीय व्यक्तिमत्व होतं. आज पंचवीस मे रोजी त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण त्यांना विनम्र अभिवादन करत आहोत, त्यांच्या अमूल्य योगदानाची आठवण करत आहोत. दोन हजार पाच साली त्यांनी या जगाचा निरोप घेतला, परंतु त्यांच्या कार्याची छाप आजही जिवंत आहे. सुनील दत्त यांच्या चित्रपटसृष्टीतील प्रवास पाच दशके चालला. त्यांनी ऐंशीपेक्षा अधिक हिंदी चित्रपटामध्ये अभिनय केला. त्यांच्या अभिनयातील सखोल भावनात्मकता, प्रभावी संवादनशैली आणि सामाजिक संदेश देण्याची ताकद यामुळे ते प्रेक्षकांच्या मनात घर करून राहिले. मदर इंडिया, सुजाता, वक्त, मेरा साया यासारख्या चित्रपटातील त्यांचे अभिनय आजही संस्मरणीय आहेत. त्यांना तीन फिल्मफेअर पुरस्कार मिळाले, त्यापैकी दोन सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून होते. एकोणीसशे अडुसष्टमध्ये भारत सरकारने त्यांना पद्मश्री च्या चौथ्या सर्वोच्च नागरिका नाग नागरी सन्मानाने सन्मानित केले. ते एक उत्तम निर्माता, दिग्दर्शक होते. त्यांच्या यादें या चित्रपटात संपूर्ण चित्रपटात आप केवळ ते एकटेच दिसतात. हा चित्रपट त्यांच्या अनोख्या प्रयोगासाठी ओळखला जातो. चित्रपटाव्यतिरिक्त सुनील दत्त सामाजिक कार्य आणि राजकारणातही सक्रिय होते. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात त्यांनी राजकारणात प्रवेश केला. अनेक वर्ष खासदार म्हणून सेवा दिली. मुंबईतील दंगलीच्या काळात त्यांनी धार दाखवलेले धैर्य, शांतता आणि एकतेसाठी केलेला प्रयत्न, तसेच गरिबीसाठी गरिबांसाठी केलेले कार्य यामुळे त्यांना लोकांचा आदर मोठा आदर मिळाला. ते एक आदर्श कुटुंबवत्सल व्यक्तीही होते. अभिनेता संजय दत्त यांचे ते वडील होते. आपल्या मुलाच्या कठीण काळात त्यांनी खंबीरपणे साथ दिली आणि प्रेम, समजूतदारपणा आणि धैर्य दाखवले. आज सुनील दत्त यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण त्यांच्या कार्याचा गौरव करतो आणि त्यांच्या स्मृतींना आदरपूर्वक वंदन करतो. त्यांनी केलेले कार्य, दिलेली शिकवण आणि त्यांनी दिलेले आदर्श हे आपल्याला सदैव प्रेरणा देतील. धन्यवाद. जय भवानी.